नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त जबरदस्त असे फक्त पंधरा ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर व सोपे आहे. तर चला मग सुरुवात करूयात. स्वराज्याची सावली, स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली. स्वराज्याची गुढी उभारली, स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली. नमस्कार मित्रांनो, आज बारा जानेवारी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविणारी त्यांची माता राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांची जयंती प्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांचे, माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींना सर्वाधी राजमाता जिजाऊ जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. राजमाता जिजाऊ यांच्याविषयी मी माझे भाषण आपणापुढे सादर करीत आहे. हे भाषण आपण शांतपणे ऐकावे ही माझी विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी लखुजी जाधव यांच्या घरात बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. राजमाता जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाबाई यांचे पती शहाजीराजे सरदार असल्यामुळे ते सतत मोहिमांवर असल्यामुळे त्यांना मिळालेल्या वतनांची जबाबदारी संपूर्णपणे राजमाता जिजाऊ यांच्याकडे असायची. पुणे येथील वतनाचा कारभार सांभाळत असताना त्यांनी आपले द्वितीय पुत्र शिवबा यांना संस्काररूपी पैलू पाडण्याचे काम केले. हिंदवी स्वराज्य निर्माण मराठी मुलखातील सामान्यांना मुघलांच्या जाचातून सोडविले पाहिजे यासाठी स्वराज्याची स्थापना करावी अशी प्रेरणा त्यांनी शिवाजी महाराजांना दिली आणि त्यातूनच स्वराज्य उदयास आले. महाराजांची जडणघडण ही जिजाऊंनी केली. त्यांच्या प्रत्येक मोठ्या निर्णयात त्यांचा सहभाग असायचा. अफजल खानाचा वध असो किंवा इतर मोहिमा, त्यांनी आपल्या युक्तीने महाराजांना नेहमी साथ दिली.
राजमाता जिजाऊंच्या धाडसाचे अनेक उदाहरणे आपण पाहिली आहेत. पुण्यावर शाहिस्ता खानाचा हल्ला झाला तेव्हा शिवाजी महाराज इतर मोहिमांवर असताना राजमातांनी आपले प्रशासकीय कौशल्य दाखवले. इसवी सन सोळाशे चौसष्ट साली दोदिगिरीच्या अरण्यात शहाजी राजांचा अपघात झाला होता आणि ते निवर्तले होते. हा वज्राघात झेलून राजमाता जिजाऊ या स्वतः सती जायला निघाल्या, पण शिवाजी राजांनी त्यांना विनवणी करून या निश्चयापासून परावृत्त केले. आपल्या मुलाचा अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पाहण्याचं भाग्य त्यांना लाभलं नाही आणि सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी किल्ले राजगडजवळील पाचाड गावात त्यांचे निधन झाले. स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या अशा महान राजमातेस त्यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम करून शेवटी एवढंच बोलू इच्छितो की सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. चंद्रसूर्य असेपर्यंत, चंद्रसूर्य असेपर्यंत कीर्ती जिजाऊंची मिटणार नाही, कीर्ती जिजाऊंची मिटणार नाही. अशा या थोर जिजाऊंना मानाचा मुजरा करतो आणि माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.